आता एक धक्कादायक घटना पुण्यामधून समोर आली आहे. पुण्यामध्ये लिव्हर ट्रान्सप्लांटची शस्त्रक्रिया एका दाम्पत्याच्या जीवावर बेतली आहे. लिव्हर ट्रान्सप्लांट शस्त्रक्रिया झाली आणि त्यानंतर पती आणि पत्नीचा दोघांचाही मृत्यू झालाय. पुण्यामधील डेक्कन परिसरातील सह्याद्री रुग्णालयामध्ये ही घटना घडली आहे. बापू कोमकर आणि कामिनी कोमकर असं या मृतांचं नाव आहे. शस्त्रक्रिया झाल्यानंतर बापू कोमकर यांचा लगेचच मृत्यू झाला आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांच्या पत्नी कामिनी कोमकर यांचाही मृत्यू झालाय. दरम्यान रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे दोघांचाही मृत्यू झाला असा आरोप कोमकर यांच्या कुटुंबियांनी केलेला आहे. या प्रकरणामध्ये संबंधित डॉक्टरांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी केली आहे. तर लिव्हर ट्रान्सप्लांटची शस्त्रक्रिया झाली आणि त्यानंतर पती पत्नीला आपला जीव गमवावा लागलेला आहे. त्यामुळे रुग्णालयाचा हलगर्जीपणा त्यांच्या जीवावर बेतल्याचा आरोप त्यांच्या कुटुंबियांनी केलेला आहे आणि त्यामुळे या संदर्भात कारवाई करावी अशी मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे. पुणे सह्याद्री हॉस्पिटलमधली ही दुर्दैवी घटना आहे. लिव्हर ट्रान्सप्लांटची शस्त्रक्रिया करण्यात आलेली होती, त्यानंतर लगेचच पतीचा मृत्यू झाला आणि दुसऱ्या दिवशी पत्नीचा मृत्यू झालाय.
तर मला वाटतं की हे सगळं हॉस्पिटल आणि डॉक्टरची चुकी आहे. तर आम्ही जो पैसे भरले ते आम्हाला परत भेटायला पाहिजे, कारण की माझे दोघं बहिणीचे मुलं आहे, वेदांत कोमकर आणि रितिका कोमकर, ते खूप लहान आहे, त्यांचं शिक्षण व्हायचंय.
आता या दोन्ही मुलं पोरकी झाली आहेत आणि ह्याला सर्वस्वी जबाबदार हॉस्पिटल प्रशासन आणि डॉक्टर लोक आहेत. हा नातेवाईकांचा आणि आमचा आरोप आहे त्यांच्यावरती.
आता मागणी काय आहे एकंदरीत?
मागणी म्हणजे त्यांनी आता काय म्हणजे त्यांना आई परत ते आणून देणार आहेत का? त्या मुलांनी काय करायचं, त्यांचं भविष्य नाही का त्या गोष्टी करता?
बहिणीला कसं सावरू मला काहीच कळत नाही. कसं सावरू तिला मी? मला लहान बहीण आहे माझी, कसं करू मी तिचं? आमचं पुढं कसं होणार आहे? हे कोण जिम्मेदारी आहे? डॉक्टर लोक तरी घेणार का आमची जिम्मेदारी? आम्ही लहान मुलं आहेत, आम्ही आमचं काहीच नाही. माझं तर शिक्षण चालू आहे, काहीच नाही. मला कमवायचं ना धमवायचं काय?